नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनल. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही महिन्यांपासून तुरीच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये तुरीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती.
धुळे. धुळ्यात एकूण आवक आली तीन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सुद्धा राहिला तीन हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. एकूण आवक तीनशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, सर्वाधिक दर चार हजार दोनशे पाच, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार एकशे सत्तावीस. पुढील बाजार समिती बीड. बीडमध्ये एकूण आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे एकतीस, सर्वाधिक दर चार हजार दोनशे एकतीस, तर सर्वसाधारण दर सुद्धा राहिला चार हजार दोनशे एकतीस. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. एकूण आवक एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, सर्वाधिक दर चार हजार दोनशे चाळीस, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक दोनशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार दोनशे एकावन्न, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार एकशे अडतीस रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव. एकूण आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, सर्वाधिक दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती अमरावती. एकूण आवक तीन हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, सर्वाधिक दर चार हजार दोनशे नव्वद, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार एकशे सत्तर. पुढील बाजार समिती हिंगणघाट. एकूण आवक एक हजार चारशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे दहा, तर सर्वसाधारण दर राहिला तीन हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूरमध्ये एकूण आवक सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे वीस, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. एकूण आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती अकोला. एकूण आवक दोन हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वाधिक दर चार हजार तीनशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे साठ. पुढील बाजार समिती मंगरुळपीर. एकूण आवक एक हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पंचेचाळीस, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे पन्नास.
पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. एकूण आवक एकशे चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे एक्कावन्न, तर सर्वाधिक दर भेटला चार हजार तीनशे एकोणपन्नास. पुढील बाजार समिती हिंगोली. एकूण आवक एक आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. लातूरमध्ये सहा हजार तीनशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस. पुढील बाजार समिती कारंजा. एकूण आवक तीन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे नव्वद, सर्वाधिक चार हजार तीनशे नव्वद, तर सर्वसाधारण चार हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती वाशिम. वाशिममध्ये एकूण आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे तीस, सर्वाधिक दर चार हजार चारशे, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे मेहकर. मेहकरमध्ये एकूण आवक सातशे वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. पुढील बाजार समिती जालना. जालनात एकूण आवक एक हजार तीनशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पन्नास, सर्वाधिक दर चार हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. पुढील शेवटची बाजार समिती चिखली. चिखलीत एकूण आवक पाचशे वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास, सर्वाधिक दर चार हजार नऊशे एक रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. चार हजार नऊशे एक हा आजचा हायेस्ट रेट.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवासोबत शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.